S I P जर स्टार्ट करायची आहे मला, प्रत्येकालाच करायची आहे समजा, पण मग त्याची एक राईट टाईम कुठला आहे की स्टार्ट करायचा योग्य वेळ कुठली आहे?
हां, ॲक्च्युली खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. खूप लोकांना हा प्रश्न असतो की कधी सुरुवात करायला पाहिजे.
हं.
आणि एकदा सुरुवात केल्यानंतर थोड्या दिवसानंतर असं वाटतं की अरे, मी हे खूप आधीच करायला पाहिजे होतं.
हं. बरोबर.
कारण गुंतवणुकीमध्ये कुठल्याही प्रकारची जी गुंतवणूक आपण करतो त्यामध्ये इम्पॉर्टंट फॅक्टर हा अमाऊंट नाही आहे, किती अमाऊंट इन्व्हेस्ट करता हे नाही आहे. इम्पॉर्टंट फॅक्टर काय आहे? टाईम खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे जेवढं लवकर तुम्ही गुंतवणूक कराल, सुरू कराल, तेवढं तुम्हाला यामध्ये चांगला कंपाऊंडिंगचा बेनिफिट आपल्याला बघायला मिळतो.
हं. हं. फायदा आहे. बेनिफिट आहे. हं. बरोबर.
म्हणून मी नेहमी सांगत असतो की कल करे सो आज कर, आज करे सो अब.
बरोबर.
सभी लोग अपने फाइनेंशियल गोल्स के लिए एस I P कर रहे हैं, आप शुरू करोगे कब? याची योग्य वेळ हीच आहे की जेव्हा तुम्हाला तुमचा पहिला पगार येतो तेव्हा सुरू करायला पाहिजे.
पहिल्या पगारापासूनच. हं. किंवा पहिली इन्कम जी येते.
खूप अमाऊंट महत्त्वाची नाही आहे. एस I P ही ना एक शिस्त आहे, गुंतवणूक करण्याची सवय आहे मी म्हणेन.
हं.
इथे अमाऊंट महत्त्वाची नाही आहे, तुम्ही किती रुपयाची एस I P करताय हे महत्त्वाचं नाही आहे. महत्त्वाचं हे आहे की तुम्ही सुरुवात करणं, स्वतःला पैसा वाचवण्याची शिस्त लावणं, सवय लावणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे.